नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव मेमाणे कृषीदीप या आपल्या युट्यूब चॅनल आपण दाखवत असतो. म्हणजे तुमचा गुलाब, गुलचडी, शेवंती, आस्टर, सर्व कट फ्लावर, म्हणजे तुमचा डीजे असेल, टॉप सिक्रेट असेल, जरबेरा असेल, कार्नेशन असेल, डीजे असेल, सर्व फुलांचे बाजारभाव आपण मेमाने कृषी युट्यूब चॅनल दाखवतो. आणि बाजारभाव शेतकरी मित्रांनो कमीत कमी आणि कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. शेतकरी मित्रांनो, आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली, त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता. आणि शेतकरी मित्रांनो, अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. म्हणजे ज्या ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. बोर्डेकच्या 10 फुलाच्या गड्डीचा बाजारभाव 20 रुपये ते 50 रुपये. बोर्डेकची पाच पाने पुणे मार्केट विकलेली आहे. गुलछडी बाजारभाव 220 रुपये प्रति किलो आज गुलछडी मार्केट विकलेली आहे. शेवंती बाजार ऐश्वर्या येलो 80 रुपये ते 140 रुपये प्रति किलो आज ऐश्वर्या येलो पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये सध्या भाग्यश्री व्हाईट उपलब्ध नाही. पौर्णिमा व्हाईट शेवंती 100 रुपये 140 रुपये प्रति किलो आज पौर्णिमा शेवंती मार्केट विकलेली आहे. पार्सली पाला गड्डी 10 रुपये ते 12 रुपये प्रति गड्डी आज पार्सली पाल्याची मार्केट विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. ॲस्टर बाजारभाव 100 रुपये ते 160 रुपये प्रति किलो आज ॲस्टर मार्केट विकलेला आहे. झेंडू बाजारभाव कलकत्ता झेंडू 80 रुपये ते 120 रुपये. पिवळा झेंडू 80 रुपये ते 100 रुपये. लाल झेंडू 100 रुपये ते 120 रुपये प्रति किलो. गुलाबगड्डी 12 फुलांची सोफिया 20 रुपये ते 45 रुपये प्रति गड्डी आज सोफ्याचे मार्केटमध्ये विकलेली आहे. टॉप सिक्रेट 20 फुलांचा बंच 100 रुपये ते 150 रुपये प्रति बंच आज टॉप सिक्रेट मार्केटमध्ये विकलेला आहे. कापरी बाजारभाव 100 रुपये ते 150 रुपये प्रति किलो आज कापरी पुणे मार्केट विकलेली आहे. जरबेरा 40 रुपये ते 50 रुपये प्रति बंच. कार्नेशन 160 रुपये ते 220 रुपये प्रति बंच. गुलचडी काळी डबलची 90 रुपये ते 130 रुपये प्रति बंच. पिंक डीजी 30 रुपये ते 40 रुपये प्रति बंच. कामिनी 10 रुपये ते 15 रुपये प्रति बंच. बोर्डेस गुलाब तुकडा 60 रुपये ते 150 रुपये प्रति किलो आज बोर्डेस गुलाब तुकडा मार्केट विकलेला आहे. शोभिवंत सूर्यफूल 100 रुपये ते 120 रुपये प्रति बंच आज शोभिवंत सूर्यफुलाचे मार्केटमध्ये विकलेली आहे.
सोनचाफा बाजारभाव 15 रुपये ते 20 रुपये, 10 फुलाचा पाऊच सोनचाफ्याचा आज मार्केट विकलेला आहे. शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये सध्या जुई उपलब्ध नाही. जिप्सोफिला 200 रुपये ते 220 रुपये प्रतिबंच आज जिप्सोफिलाची मार्केटमध्ये विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, ही बाजारभाव तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. लिली बंडल 25 रुपये ते 30 रुपये प्रतिबंच. बिजली बाजारभाव 140 रुपये ते 160 रुपये प्रति किलो आज बिजली पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे. शेवंती बाजारभाव सेंट व्हाईट 80 रुपये ते 120 रुपये प्रति किलो आज सेंट व्हाईटची मार्केटमध्ये विकलेली आहे. स्टॅटस 20 रुपये ते 25 रुपये प्रतिबंच आज स्टॅटस मार्केटमध्ये विकलेला आहे. गुलछडी काडी सिंगलची 25 रुपये ते 30 रुपये प्रतिबंच आज गुलछडी काडी पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. पौर्णिमा शेवंती 120 रुपये ते 140 रुपये प्रति किलो आज पौर्णिमा येलो शेवंती पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे. कलर गुलाब 20 फुलांचा बंच 200 रुपये ते 230 रुपये प्रतिबंच आज कलर गुलाब मार्केटमध्ये विकलेला आहे. गोल्डन डिझी 10 रुपये ते 15 रुपये प्रतिबंच आज गोल्डन डिझी मार्केटमध्ये विकलेली आहे. कागडा बाजारभाव 60 रुपये ते 80 रुपये, 100 ग्रॅम पाऊच कागड्याचा आज पुणे गुलटेकडीमध्ये विकलेला आहे. धन्यवाद.